नमस्कार मंडळी, नुकताच आमच्या आबांचा म्हणजेच कृ वि दातार यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला. वय वर्ष 91 पूर्ण करून त्यांनी 92व्या वर्षात पदार्पण केलंय. त्यानिमित्ताने केलेला हा छोटासा सोहळा तुमच्याबरोबर शेअर करावा असं वाटलं म्हणून आजचा हा खास व्हिडिओ आहे. त्यांच्यासाठी आम्ही काय काय केलं हे नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आबांना शुभेच्छाही द्या. सुरुवात अर्थातच औक्षणाने झाली. आधी आईंनी, मग आम्ही सगळ्यांनीच औक्षण केलं. त्यानंतर केक कापला, पण हा अगदी साधा घरगुती केक होता.
Happy birthday to you. God bless you.
आबांसाठी केलेले त्यांचे आवडते खास पदार्थ हे सगळे मस्तपैकी टेबलावर मांडले. आबा, एवढे सगळे पदार्थ तुमच्या वाढदिवसासाठी केलेत, काही केलेत आम्ही, काही बाहेरून आणलेत.
हं. हो हो. <laughs>
आणि याचं प्रयोजन काय बघा, तुम्ही जरा मोजून बघितलं तर 9 + 1 91 पूर्ण झाले ना तुम्हाला.
हो
आता 91 पदार्थ आपण काही करणार नाही, मग 9 + 1 असे 10 पदार्थ आम्ही इथे ठेवलेत.
हो हो. अच्छा. वा वा,
तुम्हाला पाहिजे तितकंच तुम्ही खायचं, अगदी किंचित चव घ्यायची प्रत्येकाची.
बरोबर आहे.
तर कसं वाटतंय तुम्हाला
चांगलं वाटतं काय जगात खाई पूर्वी व्हायची वाट बघ केव्हा खायला मिळते असं वाट बघतो.
हे सगळं बघून? आणि हे सगळे आणि यातला सगळ्यात आवडता कोणता आहे तुमचा पदार्थ ते सांगा.
हे सगळे आता हे पहिला आवडतं आज आज हे अळूवडी, नंतर एक हा आहे फाफडा, आणि हे आता मी आधीच खाल्लेलं आहे.
अळूवडी. बर, आणि हे आधी खाल्लंय. वा वा.
नंतर हे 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 दोन्ही गोष्टी ह्या बन मस्का आणि हां सगळंच आवडीचं आहे माझ्या.
बन मस्का आणि बटाटा वडा. वा वा, क्या बात आहे.
आणि हे चिवडा परत तो आवडतो.
तो आवडतो हो ना.
सगळं आवडलेल्या गोष्टी आहेत.
तर आता आपण मस्तपैकी याचा आस्वाद घेऊया.
हां
पण थोडक्यात सांगू की हे पदार्थ घरी कोणते केलेत आणि बाहेरून कुठले आणले.
हां नाही.
आता आपण मंडळी बघितले तिथे सगळे पदार्थ, आणि या पदार्थाचं 50% श्रेय अर्थातच सासूबाईंना आहे. आता तुम्ही काय काय केलं यातलं घरी?
मी हा केक केलाय, अळूवडी आहे, चिवडा आहे, कॅडबरी आहे, अळीवाचा लाडू.
ते बघा, आबा हळूच एक कॅडबरी घेऊन पळाले. <laughs> आणि केक कसा केलाय तुम्ही हा?
गावठी ओव्हन म्हटलं तरी चालेल. 2 तवे तापवून घेतले आणि मग गॅस बारीक केला. तापलेल्या तव्यावर तो केकचं भांडं ठेवलं आणि जो दुसऱ्या गॅसवर तापून घेतलेला तवा त्याच्यावर पालथा घातला आणि 12 ते 15 मिनिटात तो गॅस बंद केला.
अच्छा. आणि त्याच्यावरच डेकोरेशन केलंय ते वर्षानी, तिच्याकडे येतेच आहे मी.
वर्षाने केलंय. हा,
मस्त काजूनी त्याच्यावर लिहिलंय, 91 आकडा टाकलाय, मराठी, शुद्ध मराठी.
91 आकडा लिहिले.
हाय वर्षा, ही माझी नणंद आहे, तुम्ही ओळखलंच असेल हिला, मागच्या 2-3 व्हिडिओ मध्ये हिची भेट झालीये.
हाय, बरोबर आहे, झाली आहे भेट एक दोनदा.
आज तू खास पदार्थ आणलाय आबांसाठी, तर कोणता आहे ते आम्हाला जरा दाखव.
आज मी नारळी भात करून आणलाय. अनायसा राखी पौर्णिमा आहे, त्यामुळे मी नारळी भात केलाय आणि तो घेऊन आली त्यांच्यासाठी स्पेशल.
येस. तुझा हा जो ब्राऊन त्याला कलर आलाय तर तो कशाने आलाय ते सांग जरा.
तो ऑर्गॅनिक गूळ आहे, तो ग्रॅन्युअल्सवाला गूळ मी रेग्युलर वापरते, मी ढेपवाला गूळ वापरत नाही शक्यतो, म्हणून मग मी तोच गूळ वापरलाय जो नेहमी वापरते तो, त्यामुळे त्याला थोडासा ब्राऊन म्हणजे ब्लॅकिश कलर म्हणतो तसा आलेला आहे, पण खमंगपणा त्याला खूप आहे.
वाव, पण
आता चव तू घेतलीस त्यामुळे तुला माहितीये कसा झालाय ते.
येस, एकदम मस्त झालाय खरंच. कधी कधी रंगाला खूप जास्त महत्व देतो.
हो देतो, बरोबर आहे ते, थोडासा लाईट असा असतो.
नारळी भात म्हणजे अगदी लाईट ब्राऊन हवा असं असतो, पण हा सुद्धा खूपच छान झालाय.
हो, आणि गुळाची किमया आहे, म्हणजे त्या गुळाच्या रंगाची.
आणि असा म्हणजे ऑर्गॅनिक गुळ वापरून करायला काहीच हरकत नाही.
काहीच हरकत नाही, रेग्युलर खायला ते चांगलंच आहे ना, त्यामुळे रोजच्या जेवणात माझ्याकडे हाच गुळ असतो.
मस्त मस्त,
ढेप मी फार क्वचित आणते, म्हणजे अगदी तिळगुळ करायचा असेल तर, आणि अगदी थर्ड पार्टी किंवा कोणाला आपण बाहेरच्यांना बोलवून काही एखादा पदार्थ बनवतो तेव्हा त्याला रंगाला महत्व द्यायला लागतं आपल्याला, मग ते दिसायला चांगलं दिसावं, चवीला तर छानच असतात दोन्ही, पण मग तेव्हा फक्त मी वापरते, बाकी हेच वापरते.
वाव. हा, येस येस येस, wow wow. नारळी भात हा सावळाचा रंग तुझा म्हटलं तरी चवीला <laughs> अतिशय सुंदर आहे. कॅडबरी तर इतकी छान दिसते, एकदम प्रोफेशनल वाटते.
बस.
बस.
ते आधी पण खाल्लं, मगाशी सुद्धा खाल्लं तुम्ही.
हा, आता काय हवंय?
झालं आता काही नाही.
झालं?
आता पाणी पाणी आबांचं इथं होतं ते.
ते आत गेलंय पाणी आता.
आणि तुम्हाला आबा याची एक गंमत सांगू का?
हां
फाफडा तुम्ही बघताय हा कुठून आणला असेल हा?
हां, कुठून आणलंय? मुंबईहून आणलंय?
<laughs> तर हा पदार्थ काल मी स्वतः केलेला आहे, घरी बनवला आहे.
हो का? अरे वा, चांगलाच झालाय मग.
सगळ्यात पहिला प्रयोग आहे हा फाफड्याचा. आणि जरा इथे बसल्यात सासूबाई, तुम्ही कधी केलाय फाफडा?
छान झालाय.
नाही.
तुम्हाला खूप आवडतो फाफडा, तर आम्ही म्हटलं की एक प्रयोग करून पाहू, पण आवडला?
छान झालाय.
अरे वा, चला चीज झालं म्हणजे.
एकदम छान झालंय.
सरप्राईज ठेवलं.
हो, तुम्हाला सरप्राईज ठेवलंय.
आणि घरचं असं वाटत नाही, तिकडेच झालं असं वाटतं.
बस बस.
बास, चला धन्यवाद. सगळं भरून पावलं एकदम. येस, स्पेशली केला तुमच्यासाठी.
स्पेशल तुमच्याकरता केला तो.
मंडळी, तुम्हाला आम्ही घरी केलेल्या कॅडबरी किंवा कोणत्याही पदार्थांची रेसिपी हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय चांगलं वाटतंय,
कसं वाटतंय आज तुम्हाला?
मस्त मस्त.
चांगलं वाटतंय.
फाफडा एक नंबर झालेला आहे. फर्स्ट प्रयोग सक्सेसफुल, एकदम मस्त.
चला, भरून पावलं एकदम.
ग्रेट ग्रेट. येस, म्हणजे करायला हरकत नाही वरचेवर.
एक नंबर. मुख्य म्हणजे आबांना आवडला.
तुमच्यावर एक कविता केली आहे. गौरकांती खुटखुटीत देहयष्टी, चेहऱ्यावर आगळच तेज आणि समाधानी वृत्ती. कथा, कविता, नाटक, लेख हाताळले कितीतरी प्रकार, माणसाला पारखणारे, माणुसकी जपणारे हे आहेत कृ वि दातार. आमच्या या छोट्याशा सोहळ्याचा समारोप आबांवर मी रचलेल्या कवितेने केला. अर्थात कविता मोठी आहे, त्यामुळे संपूर्ण काही इथे दाखवू शकत नाहीये. ही कविता म्हणजे सुद्धा सगळ्यांसाठी सरप्राईज होतं, त्यामुळे ऐकल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया अगदी उत्स्फूर्त होती. यातनांचे डोळे उघडे असले तरी सोसण्याचे बळ मिळेल. तुम्हाला शतकपूर्तीचा वर देताना परमेश्वरही आनंदेल, परमेश्वरही आनंदेल.
अभिनंदन, मस्त झालंय.
छान छान कविता अतिशय अप्रतिम झालेली आहे आणि माझी वैशिष्ट्य सगळी त्याच्यात बरोबर दाखवलेली आहे.
हो ना.
कवितेच्या ओळी पण त्याच्यात बरोबर आहेत माझ्या, व्यवस्थित मांडणी केली तिची. देव पण आणला शेवटी त्याच्यात.
हो.
म्हणजे बारकाईने सगळं तू त्याच्यात कव्हर केलंयस, हे तुझं वैशिष्ट्य आहे.
येस,
म्हणजे एकही अशी गोष्ट सुटली नाहीये. सगळ्यांबद्दल जे काय मांडलंयस, शाब्दिक मांडलंयस कवितेच्या रूपाने,
येस.
छानच झालं.
ते खूप छान झालंय.
आणि ते लिहिताना सुद्धा म्हणजे नुसती लिहायची म्हणून नाही, तर ते मला खरोखर जे वाटलं ते मी त्याच्यात उतरवलंय.
ते
तुम्हाला हे आवडलं कविता आणि पहिलाच प्रयोग जो केला फाफडा तोही तुम्हाला आवडला, त्यामुळे आम्हाला अक्षरशः भरून पावलेलं आहे आज.
हा पहिल्याच दोन्ही मला हा आवडलं, आवडलं.
आणि असंच तुम्हाला उत्तम आरोग्य लाभू दे.
म्हणजे केलेल्याचा आनंद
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 द्विगुणित होतो आणि उत्साहाने पुन्हा करावंसं वाटतं,
द्विगुणित झाला, करावंसं वाटतं.
बरोबर.
हे महत्वाचं आहे.
येस येस. तर असंच तुमच्या मनासारखं होऊ दे आणि जोरदार आपण त्यांचा 100वा वाढदिवस सेलिब्रेट करू.
करूया करूया नक्कीच.
तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी हा बेत केलेला आहे वाढदिवसाचा.
येस, आणि वाढदिवस मोठ्या प्रमाणात नाही पण घरातल्या घरात का होईना छानपैकी आम्ही साजरा केलेला आहे.
येस, तुम्हाला हे celebration कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हा, नक्की सांगा. आणि रेसिपी हव्या असतील तर VMi's Khadyyatrela like share करा आणि सबस्क्राईब करा.
तर येस, म्हणजे त्या रेसिपीज तुम्हाला मिळत राहतील.
हा, बघायला मिळतील, आवडतील, बघाल नक्कीच.
चलो मिलेंगे.
बाय.